नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाच्या याने. दिवस सरता सरता झाले रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाले रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. पंढरीला आपण जाऊ ग, विठ्ठल रुक्माई पाहू ग. पंढरीला आपण जाऊ ग, विठ्ठल रुक्माई पाहू ग. चालता चालता झाली रात, चालता चालता झाली रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाली रात, दिवस सरता सरता झाली रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, विठूला दागिने घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, विठूला दागिने घडवा ग. हात जोडून करीते हरिपाठ, हात जोडून करीते हरिपाठ, माझा विठोबा पाहतो भक्तांची वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाली रात, दिवस सरता सरता झाली रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. देहूचा माळी बोलवा ग, विठ्ठलाला तुषार बनवा ग. देहूचा माळी बोलवा ग, विठ्ठलाला तुषार बनवा ग. महापूजेचे हाती घेऊन ताट, महापूजेचे हाती घेऊन ताट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाली रात, दिवस सरता सरता झाले रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. सावळत्या देवळाला बोलवा ग, तू कस्तुरी टिळा लावा ग. सावळ्या देवाला बोलवा ग, कस्तुरी टिळा लावा ग. सावळ्या देवाला बोलवा ग, कस्तुरी टिळा लावा ग. हार फुलांचे घेऊन या ग ताट, हार फुलांचे भरून या ताट, माझा विठोबा भक्तांचे पाहतो वाट. माझा विठोबा भक्तांचे पाहतो वाट.
दिवस सरता सरता झाली रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. जनीच्या विठूला बोलवा ग, विठ्ठल रुक्माईला नमस्कार सांगा ग. जनीच्या विठूला बोलवा ग, विठूला नमस्कार सांगा ग. नमस्कार करता करता आशीर्वादाचा हात, नमस्कार करता आशीर्वादाचा हात. माझा विठू पाहतो भक्तांची वाट, माझा विठू पाहतो भक्तांची वाट. दिवस सरता सरता झाली रात, माझा विठू पाहतो भक्तांची वाट, माझा विठू भक्तांची पाहतो वाट, माझा विठू भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाली रात, माझा विठू पाहतो भक्तांची वाट. विठ्ठल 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 विठ्ठल.